काय बरं कसं दूध सांडून ठेवलं बावळट.
बडे देण्याचं ऍक्टिव्ह चालून ठेवतो नालायक. हर्षद आहे ना रुसलाय आणि त्यांनी स्वतःला आहे ना बाथरूम मध्ये कोंडून घेतलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर आजचा जो व्लॉग आहे ना तो थोडासा लेट चालू होतो, डायरेक्ट रात्री. आणि आज आहे आमच्या स्कूबीचा बर्थडे. आज डेला आम्हाला थोडंसं काम होतं, त्याच्यामुळे व्लॉग करता आला नाही. सो नाईटला मी व्लॉग चालू करतोय. स्कूबीचा बर्थडे, आम्ही केक वगैरे आणलाय. स्कूबीला कंप्लीट 1 वर्ष झालंय आमच्या घरी येऊन. हर्षद, कसं वाटतंय स्कूबी आता 1 वर्षाची झाली आहे जेव्हापासून ती आपल्याकडे आली आहे?
खूप भारी वाटतंय आणि स्कूबीचा स्पेशल बर्थडे आणि आम्ही ना तिच्यासाठी केक पण आणलेला आहे.
तर आज आहे ना आमच्या स्कूबीचा बर्थडे, म्हणजे असं वाटतच नाही तिला येऊन आहे ना एक वर्ष झालं, असं वाटतंय ती आधीपासून आमच्यासोबत.
लहानपणापासून आपल्या सोबत आहे, फॅमिली मेंबरच आहे ती आपली.
हा.
कसं वाटतंय पप्पा स्कूबीचा बर्थडे तर?
हो, एकदम छान वाटतंय स्कूबीचा बर्थडे. स्कूबी पण लय खुश आहे आज सकाळपासून.
स्कूबी सकाळपासून उड्या मारत होती.
आज सकाळी ना इतक्या उड्या मारत होती ना, अशी पळत होती नुसती, मस्त खेळत होती.
खुश आहे ती, खुश आहे. मम्मी, कसं वाटतंय स्कूबीचा बर्थडे तर?
एकदम छान वाटतंय. मी तर स्कूबीचं लय लाड करते सगळ्यात जास्त.
कोण नाही, सगळ्यात जास्त पप्पाच लाड करते स्कूबीचा. 2 नंबर मी आणि नंतर बाकीच्यांचे नंबर आहे.
हा, मी 2 नंबरला मी.
जाऊन ये मग. Scooby, wish you very very happy birthday. ए डुब, कुठं चाललं?
आणि दादा, तुम्ही सगळे तिला रागवते ना, तर मी तिला रात्री जवळ घेऊन झोपतो तर मला अशी चावते ती.
हा.
मम्मी काल कशी चावत होती, मी तिला घ्यायला गेलतो तर.
पण एक रीत आहे स्कूबी ना, म्हणजे मला लय घाबरती, मला कधीच नख मारत नाही, काही नाही. बट हर्षदला नेहमी नख मारती, हर्षदच्या अंगावर जाती.
हे बघ, हे बघ, स्कूबी मुळे माझा हात कसा झाला, इथं पण, इथं पण, अजून पायाला पण मार.
मला मारती का पण नख? आण ना तिला, आण ना जा.
सगळ्यात केअर तोच करतो. ते टोपलं बाहेर राहिलं तर रात्रीचं टोपलं मध्ये घेईन, पाणी ठेवण. तीनदा तीनदा विचारून, मम्मी स्कूबी कुठे?
स्कूबी,
स्कूबीला खायला टाकलं का, हे केलं का?
ए डुब, तुझा बर्थडे आणि तू कुठं पळतोय रे डुब्या? ए स्कूबू डुबू, wish you very very happy birthday स्कूब्या, happy birthday Scooby.
तर आता ना आम्ही स्कूबीला ड्रेस घालतोय तिचा, एकदम नवीन नवीन छान छान ड्रेस.
तेरे को लाज नहीं वाटती क्या, भोगड़ीच रहती हमारे घर में.
हे पण, हे पण, हे पण.
स्कूबू, स्कूबू बघ तुझे सॉक्स.
ते सॉक्स तिने घातलेच नाही, कधीच नाही.
ए स्कूब्या, स्कूब्या काय बघतोय रे? स्कूबी म्हणत असेल आज सगळ्यांना मला टाइम भेटलाय एवढा आहे ना.
आज सगळे लाड करतात तिचा बर्थडे म्हणून. ती पण कशी माकड चाळी करते बघ ना, कशी बसली. आज तिला आंघोळ पण घातली मम्मीने त्यांनी सकाळी, म्हणून फ्रेश आहे.
किती क्यूट दिसते ती.
तिला ना एकदा सलून मध्ये न्यायचंय, तिचे जे एक्स्ट्रा केस आहे, नख आहे, ते सगळे ना कट करून आणायचे. आज स्कूबी डे, स्कूबी डे आमच्या घरातला.
स्कूबू डुबू.
आता आहे ना आम्ही स्कूबीला ड्रेस घातलेला आहे आणि स्कूबीला आम्ही जेव्हा पण ड्रेस घालतो ना ती उभं नाही राहते, बघा बसून घेते. तिला काय वाटतं काय माहिती, बघा बसूनच घेते. उभं राह, उभं राह, ए स्कूबी उभं राह.
तेव्हा बसली. तिला कळत नाही वाटतं, तिला ड्रेस वगैरे घातलाय, तिला असं वाटतं वजं टाकलंय तिच्या अंगावर. आणि मम्मी ना टोप तयार करते तिच्यासाठी. तर स्कूबीला आहे ना आता मी तो हॅपी बर्थडे वाला टोप घालतोय. ए, स्कूबी इकडे बघ. <laughs> स्कूबीला सॉक्स घातलाय ना तर बघ कशी चालली वाकडी वाकडी. तर सॉक्स असं भारी काढून फेकते ना ती, घेतलं बसून असंच हातात झटकती आणि लगेच काढून फेकती. हर्षद घाल घाल रे तो दुसरा सॉक्स तिला.
नको नको रे चावल.
तिला सवयच लावली नाही आपण तसली.
लाडी गोडी लावता येते तिला, त्याला नकना मारू म्हणून.
स्कूबी नको, नो नो.
हा हे स्कूबी डोळा का लावला पलीकडचा? चल इकडे स्कूबी, ये घे.
राग आला तिला, ए, तिला राग आला बघ ना, राग आला बघत नाही आपल्याला.
स्कूबी स्कूबी स्कूबीला राग आलाय म्हणून स्कूबी आमच्याकडे बघतच नाही. तिला आहे ना असं कपडे बिपडे काहीच आवडत नाही. स्कूबी.
ती शेपूट बघ ना कसं हलवते. स्कूबी, ए स्कूबी,
नको लावू ना रे.
तर पप्पा आहे ना मम्मीला भांडताय. पप्पा म्हणताय तो टेबल आहे ना बदल म्हणते एकदा, तो कसा खराब झालाय. बर्थडेला तोच यूज करतो आम्ही त्याच्यावर कपडा टाकून. स्कूबी चल बर्थडे सेलिब्रेट करू आपण, केक वगैरे कट करू.
स्कूबी तर लयच क्यूट दिसायला रे, लय क्यूट दिसायला रे डुब्या, ए डुब्या.
फ्रॉक घातलं तर अजून भारी दिसतंय.
पण काही बसली शांत.
ते काही मुवमेंटच करत नाहीये. स्कूबीने काय केलं बघा ना, ते टोपच खाली घेऊन टाकला. <laughs> पप्पा बघा हा कशी करतीये. तर यांनी इतका मस्त केक आणला माहिती का, आणि त्याच्यावर स्कूबी नाव टाकून आणलेलं आहे. हर्षद तुझा बर्थडे नाही, तू उठ
तू उठ रे.
नाही, माझ्या मांडीवर बसणार आहे ती, मला सकाळीच बोलली होती.
जा ना बाप्पा जा. स्कूबी डुबी चला चला बस ना मम्मी, आवर ना भेटो. तर आता आहे ना आम्ही स्कूबीचा बर्थडे सेलिब्रेट करतोय.
ए किती छान लागते ते बघ ना.
Happy birthday to you, happy birthday to you.
happy
अरे खात नाहीये केक, तिला खायला. मम्मी याच्यावर दे तिला केक, याच्यावर दे, दे ना तू खाली दे ना, खाली.
फोटो काढ ना आमचा एक.
फोटो काढायचा का? पैसे लगेंगे.
का
अरे स्कूबी केक खातीये, एन्जॉय करती बर्थडे.
स्कूबीने केक खाल्ला. अरे बापले,
स्कूबीने मस्त चाटून चाटून केक खाल्ला. तिने खाल्लं तर बरं वाटलं ना.
डुब्या कसं खातोय रे डुब्या.
हॅपी बर्थडे स्कूब्या.
हॅपी बर्थडे
यांनी तर केलं बर्थडे सेलिब्रेट, आता आम्ही करू परत.
स्कूब्या. परत परत धरा दोन.
हा, ते दोन्ही हातात धर ना, दोन्ही हात.
ते पायावर करतील की डुबरी अशा भाषा पाय
स्कूबी धरा, हे धरा, हे धरा, केक धरा, केक धरा.
हॅपी बर्थडे टू.
टू
तिला बोर झालं, ती बोर झालं.
बस झालं आता.
काढून टाक तिकडं.
तिला केक द्या खायला आता.
मी काय केलं माहिती का, सगळ्या चेरी खाऊन घेतला.
चेरी दे ना. अरे तू का बरं खाल्ल्या? मला खायची होती ना एकच. मी मस्त शकचक हात धुवून आलो.
मी सगळ्या चेरी खाऊन टाकल्या. मला खाता येत नव्हतं, एक एक भरल्या माग आणि चावतो आता हळूहळू. अँड गाईज, आजचा आहे डे 2. काल स्कूबीचा बर्थडे सेलिब्रेट वगैरे केला आणि आज आहे ना आरोहीला, मला, आश्लेषाला बाहेर जायचंय निफ्टी गुरुजीकडे. तिथं थोडीशी मीटिंग वगैरे आहे. त्याच्यानंतर मला आहे ना थोडं स्किनचं दाखवायला जायचंय, कारण मला आहे ना खूप जास्त टॅनिंग होती. तर बघू डॉक्टर काही त्याच्यावर इलाज सांगता का. इकडे हर्षद अभ्यास करतोय आणि स्कूबी त्याच्या बाजूला बसली. स्कूबीला पण एखादं पुस्तक दिली यायला.
ती बस, ती डायरेक्ट पुस्तकावर लिहित नाही.
तर काही आता आम्ही चाललोय निफ्टी गुरुजीकडे. आरोहीचं आवरलेलं आहे, माझं आवरलेलं आहे. आम्हाला आहे ना आश्लेषाला पिकअप करायचं आहे. आश्लेषा आहे ना कधीची येऊन थांबली रिलायन्सच्या तिथं. एकदा तिला पिकअप करू आणि मग सरांकडे जाऊ. तर काही या ठिकाणी आता आम्ही बुट्टीला पिकअप केलेलं आहे आणि सरांच्या ऑफिसच्या तिथं आलेलो आहे. चला वरती. आम्ही इथं आधी येऊन बसलोय, सर अजून आले नाही. सरांचीच वाट बघतोय. आणि तू कोण डोळे लावती अशी माकड चाळे?
छान वाटतं मला.
कॉन्टेंट शोधती ती डोळे बंद करून.
तर काही आमची आता मीटिंग वगैरे झालेली आहे. आश्लेष आणि मी ना व्हिडिओ पण काढला आणि लवकरच एक बिग सरप्राईज आहे तुमच्यासाठी. शॉपच्या व्यतिरिक्त आहे, म्हणजे आपल्या शॉपचं तर सरप्राईज सगळ्यांना रिव्हील झालेलंच आहे. त्यापेक्षा पण एक भारी सरप्राईज आहे, ज्यात आश्लेष आहे, मी आहे, आरू आहे, सिद्धू आहे, निफ्टी गुरुजी आहे आणि अजून एक कुणाल भैया म्हणून आहे. लय मोठा सरप्राईज आहे. आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये असं काही करतोय जे याच्या पहिले कधीच झालं नाही आणि ही संकल्पना लई दिवसापासून माझ्या डोक्यात होती आणि मग मी ती निफ्टी गुरुजी सोबत डिस्कस केली आणि फायनली आता ती लवकरच साक्षात होतीये. लवकरच बघायला भेटेल प्रत्येकाला. आम्ही तर खूप जास्त एक्सायटेड आहे, त्याचीच मीटिंग होती. तर हे लिप्स आहे ना खूप ड्राय पडलेले आहे. मी गाडीमध्ये कधी पण व्हॅसलिन ठेवत असतो. अरे बाप, हे बघा, त्या व्हॅसलिनचं डायरेक्ट लिक्विड झाले, लिक्विड. हे बघा, एक मिनिट, मी हातावर घेऊन दाखवतो थोडं.
पाणी आले.
पाणी झालं. व्हॅसलिन आहे बघा, लिटरली व्हॅसलिन आहे. हे बघा, डायरेक्ट लिक्विड झालं. ते पण गरम लागतंय, माहितीये का? म्हणजे किती गरमी आहे. इथे एसी मध्ये ठेवतो मी थोड्या वेळ, म्हणजे थंड होईल. बघा, ते पतलं पतलं लावून घेतो.
तेल आले त्याचं ते.
तेल आलं. हा. तर काही आता बाहेरून आम्ही घरी आलेलो आहे आणि घरी आलो ना, तिथं रोडच्या तिथं आहे ना, आपण इकडे गाडी लावायचो ना, तिथं सगळेजण आहे ना अशी माती लोटताय, कारण आपली गाडी ना इकडे येतच नाही. आपण गाडी ना 2-4 दिवस तिकडेच लावत होतो. जसं याचं काम चालू होतं पहिले तिकडे दुसरीकडेच लावत होतो. पण आपण जिथं मॅट, अरे हे कसं काय पडलं? अरे हे तुटलं ना.
हा ना, ते तुटलं डायरेक्ट वाऱ्याने.
अरे मी तर आताच बघितलंय. अरविंद तर घामाघूम झाला. हर्षद आहे ना 2-4 विटा भरतोय त्याच्यात. अरे जास्त जास्त भर ना.
दोन चार नाही, खूप भरल्या.
भर भर.
हे ना त्यामुळं.
जमतंय जमतंय.
हे बघ दादा, किती भरलं.
हा, टाक आता. उचललं का बरं नाही मग?
उचललं नाही तर गेलं ना, त्याच्यात दोन विटा होत्या, दोन.
तर आम्ही ना इथं भरती टाकून तर घेतली, बट एवढी जाड आली होती भरती, असे मोठे मोठे दगडन ते त्याच्यात आणि विटाचे तुकडे. जरा बारीक पाहिजे होती, ते गाडी लागायची भीती आहे. अरे जरा मोठे मोठे फेक ना.
अरे तेवढेच भेटेल मला, मोठे भेटेल नाही ना.
तर काहीच आम्ही गाडी लावायला गेलो आणि गाडीच टेकून गेली इकडं. आता आम्हाला ना इकडं अजून 2-3 तरी ट्रॅक्टर टाकणं पडणार आहे भरती, तेव्हा ही गाडी ना इथं प्रॉपर लागत जाईल. आम्ही गाडी लावली तर आहे आता थोडीफार ऍडजस्ट करून, बट नाही गण कशी आता.
कशी निघाल रे? तर काही आजचा आहे डे 3 आणि माझा व्लॉग का भरत नाहीये 2-3 दिवसापासून मला तेच कळत नाही. व्लॉग करतो मी आणि छोटा होऊन जातो, म्हणून सगळे 3 दिवसाचे व्लॉग मी कंबाईन करायचं ठरवलं होतं. आणि मी थोडंसं बिझी होतो का कामामध्ये, ते काम माझं फायनली कंप्लीट झालेलं आहे. ते काम काय ते पण तुम्हाला सगळ्यांना लवकरच कळणार आहे. आणि आता मॉर्निंगचे 10 वाजलेले आहे. आता मम्मीने ना आमच्यासाठी वडा सांबार बनवलेलं आहे. हे बघा, हे बहुतेक वडा तर आहे, हे सांबार नाही, हे वरण आहे. सांबार मी बी बनवणार होते बट कॅन्सल झालं. बट वरणातच आम्हाला वडा खावा लागतोय. बट वडा मला लय दिवसाचा खायचा होता, फायनली ती इच्छा पण कंप्लीट झाली. तर काल आहे ना गाडी पार्किंगसाठी आम्ही जे मागवलेली होती ना भरती, ती अजून मागवलेली आहे, कारण गाडी ना काढायला लय प्रॉब्लेम होत होता. तर आता आहे ना शॉपवरून अरविंद पण आलेला आहे आणि आशिष पण आलेला आहे मदत करायला. इकडे टाकून घ्यायचं ट्रॅक्टर आता एक, हे तर निघून आलं सगळं. या बाय कसे लपले इकडं.
दादा ते बघा किती मेहनत करताय, तिकडे दगड फेकताय.
विटा.
विटा.
आम्हाला गाडीसाठी इतके कुटाने करावं लागताय ना, बापरे सगळं पांगून घेतलं. थकले का रे?
आता दादा आहे ना मोठ्या गाडीने इथलची लेवल करतोय.
झालं आमच्या गाडीला आज सोय झाली आता.
पळ.
तर काही आम्ही ना इकडं रसना करत होतो मिक्सर मध्ये, त्याच्यात गोंधळ झाला. काय झालं मम्मी, काय चुकलं आमचं?
पाय वर उलट लावून दिलं ना.
ए अरे इकडे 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 लवकर आहे बाय, मम्मी कसं उलट लावते.
यांना लावलं ते उलट.
हे बाय
मी कालच लावलं. दादा काय म्हणे उलट लावायचं म्हणे.
हे बाय, मम्मीने उलट लावून दिलं.
उलट नाही आहे, बरोबर आहे.
सांग अरे,
नाही
रात्री कसं लावलं होतं
सांग अरे,
असं आहे.
रात्री बी आपण असंच लावलं होतं मग.
उडत नसतं मग ते, फिट्ट बसत असतं काय. ए
मी सांगितलं ऐकत नाही.
हा ठीक आहे, थांब असं करतोय मग.
आणि आता नाही सांगलं तर मग
हा ठीक आहे, चल बघू, चला चला
एक्सपेरिमेंट.
लाव.
भरलं किती ते भरल्यावर तर
हा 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 पहिले उडालं का?
मग
हा काही सांगते बघू
असं नाहीये ते उलटे आहे असं.
काय आहे. हा सांडलं सांडलं. हे काय पलीकडून हे?
भाई मी आत्ताच ते एवढं राबून राबून पुसलेलं आहे ते, किती वेळ डोकं लावून.
ते पहिलंच नाही. यानी यानी
कुठं राबायला गेल ती?
हा चिकट करून ठेवलं सगळं
हे असंच आहे.
ए याने पिला, याचा वाटा संपला, तुझा वाटा संपला.
घाण.
चल चल रे चल. अरे इथं कार्यक्रम मी फेल होऊ राहिला. थांब थांब, मला ट्राय करू दे आता, थांब.
ना मी टाक.
ओ मा,
अरे खराब होऊन जाईल ना ते सगळं, पाणी गेलेलं चालतं का त्याला?
झालं ते झालं आता, चला झालं आता पोरा.
त्या नाही तर फेकून द्या बरं ते बाहेर.
तर काही जाऊ द्या, हातानच करू आपण, शिळा खाण्यापेक्षा स्वतः केलेलं चांगलं. हर्षदनी काय केलं माहितीये का? काही काही कांडच चालू आहे आमचं.
पाय बरं कसं दूध सांडून ठेवलं बावळट. इकडे तू बिंदो.
दे त्याचं कनबडीत दे त्याचं ऍक्टिव्ह दूध जाणून ठेवतो नालायक. मी काय केलं? मेरी काय गलती उसमें? ये भी मेरी गलती है, ये भी मेरी गलती है.
आम्हाला कसं ओरडत होती रसना सांडला तर. हा अरविंद, आम्ही थोडासा रसना क्या सांड लिया, तुमने तो पूरा पहाड़ सर पे उठा लिया. इसको मारो मारो, इसको मारो मारो, साले को मारो.
वैताग त्याला नुसता.
एक काम कर हर्षद, चाटून घेते तुझा असं आहे बघ मांजरे आणि
कुठे गेली काय माहिती.
स्कूबी बी नाही खाणार ते. तर हर्षद आहे ना रुसलाय आणि त्यांनी स्वतःला आहे ना बाथरूम मध्ये कोंडून घेतलेलं आहे. पहिले तर लाईट पण बंद ठेवला होता, लाईट मी चालू केला. हर्षद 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 रुसलाय तो. बाहेर आहे ना?
पाणी फेकू?
नाही बाहेर आहे. लाईट बंद करायला.
काय?
हर्षद गेला पाणी आलं.
हे सांग मम्मी त्याला बाहेर यायला.
हर्षद बाहेर आहे पटकन.
तर अचानक आमची प्लॅनिंग झाली मामाच्या गावाला जायची, कारण आहे ना पुण्यावरनं अमोल पण आलेला आहे, तर त्याला पण भेटायचं होतं. सो चाललोय मम्मी, अरविंद, मी, आरोही आणि हर्षद. हर्षद आणि मम्मी ना 2-3 दिवस मुक्कामी थांबणार आहे, बट उद्या आहे ना आरोही, अरविंद आणि मी रिटर्न येणार आहे. आणि आता स्कूबी घरीच राहणार आहे पप्पाजवळ. स्कूबीला आहे ना खायचं लय मोठं टाकून दिलं ना मग टेन्शन राहत नाही. आता आरोही, मम्मी आणि हर्षद आलेले आणि अरविंद आहे ना गाडी लावायला गेलेला आहे शॉपवर आणि तो आहे ना अर्ध्या रस्त्यात येतोय, तोपर्यंत आपण पुढे जाऊ. तर आता अरविंद पण आलेला आहे आणि आरोहीला त्यांना मोमोज खायचे होते, त्यांनी मोमोज पण खाल्ले, पाण्याचा जार पण भरून घेतलेला आहे. आणि जाताना आम्हाला चिकन आणि बिर्याणीचं जेवढं सामान आहे ते घेऊन जायचं आहे फुलंब्रीमधून. या ठिकाणी ना आता आरोही आणि मम्मी ना ते चिकन बिर्याणीचं जे जे सामान होतं ते घेऊन आले. मेन पार्ट मिसिंग आहे ना चिकन.
चिकन जाताना घ्यावं लागेल ना तिथं.
तर आता आहे ना मी चिकन वगैरे घेतलेलं आहे आणि फायनली आता भालगाव फाट्याच्या एकदम जवळ आलेलो आहे. तर काही आज पण आहे ना आम्हाला शेतात हरिण दिसली. आम्हाला लास्ट टाइम पण हरिण काळवीट ते दिसले होते, आज पण दिसले.
बाय हरिण.
थांब थांब, ब्रेक दाब.
बाय.
अरे थांबव ना बाबू, आमचा ड्रायव्हर एवढा अर्जंट ब्रेक मारतो, गेली पळून. क्रिकेटर आले इकडे बॅटिंग करून, किती रन मारले ते काय फटाके आणले काय सुतळी बॉम्ब? किती रन केले आज?
तू बी क्लिपच बसले आता.
मी बसून घेतले आता, मी पण कंपाऊंड पुढे नव्हते आले, करून घे म्हटलं पुढे.
तर दाता बी पुढे आले काय?
मग कोंबडे किती रन काढले आज? चला आम्हाला बोलवते ना, शेतात जाऊन बसते का रे?
हा, मग शेतात काम तर करणं मग ना.
अक्काने आले आले दिले याला पाण्याला आणून पाठवून. <laughs> हो, त्याला गाडीतून उतरलाच की त्याला जाऊन पाणी भरून आण म्हणे. <laughs> याला आणला मग जारवरून. ना आम्हाला बोलवलं आणि कुठं फिरत होता काय माहिती. वाटत नाही रे तू पुण्याचा आहे. <laughs> अरविंद लुक पण त्याचा. अय पुणेकर, तुझा तर लुक चेंज झाला.
मग आता काय गावाकडे काम कर.
काय दिसतोय तू वेगळ्याच. मोलचा लुक एवढा चेंज झालाय ना, बाप रे, कर असायला येते मला. काय दिस राहिला तू? हा? कोण म्हणाले पुण्याचा आहे? हा?
अरे आता मी सध्या गावाकडे आहे भाऊ.
हा? सध्या गावाकडे. अच्छा, जिथली माती तिथलं रूप घेतलंय का?
तिथलं रूप घे ना.
मग पुण्याला गेल्यावर पुण्यासारखं होशील का?
पुण्यासारखं हा.
का असंच राहशील? पण ते टकलीवर केस थोडी येणार पुण्यावर गेल्यावर. पुण्याला गेल्यावर
आता येते बघ, आता महिनाभरात मस्त केस येईन तुझ.
आवाज लय कमी झाला तुझा. आपण ना अमोल, हेअरफॉल होणार तुला, हेअरलाईन माग चालली तुझी.
काम करू. त्याला काय करू बरं मी?
त्याला आहे ना तू कटिंग नाही करायची जास्त.
अरे ते बॅड सोल्युशन.
काय बॅड नाही, जास्त पण नाही टकले करायचे, तसं काही नाही.
जास्त मोठं असले का केस
हा, जास्त लॉंग पण नाही सोडायचे, लॉंग सोडले तर मेंटेन करायचे, ऑइलिंग जास्त करायची, कारण तुझी हेअरलाईन हळूहळू मागं चालली आणि बापूला पण होतं, त्याच्यामुळे तुला पण होणार आहे जेनेटिक, मला पण होणार आहे.
आता करतो मी. जेनेटिक.
पण मी आतापासूनच काळजी घ्यायला लागतो. थोडं जरी माग गेली ना हेअरलाईन, लगेच ते डर्मा रोलर वगैरे यूज करतो, हेअर ऑइल यूज करतो, कारण एकच आहे आपल्याकडं, एकच एवढंच आहे बस, तेच मेंटेन करणं.
मला पण आता काळजी घ्यायची. एवढंच आहे, बाकी काही नाही.
काय रे अरविंद, ते एकदा छप्पर उडालं की मग काही कामच नाही.
गेलं मग लोकच गेले आपले.
भैया ते पप्पा टकले बरं का, तू पण काळजी घ्यायचं केसाची. तुला व्हाईट होत आहे केस, तू ऑइल करत जा जास्त.
याच्यात आलं याच्यात आताच मग
डेला ऑइल नाही लावायचं, रात्री लावायचं आणि सकाळी वॉश करून टाकायचे हेअर्स.
काय करावं अरविंद भाऊ, काय करावं?
डर्मा रोलर टेन्शन बिन्शन काही नाही रे तसं.
टेन्शन काय,
मला नाही पटत यार तो फॅक्ट की टेन्शन जास्त झालं की टकलं होतं माणूस. हा जो सनलाईटचा टाइम असतो ना 4-4:30 नंतरचा, तेव्हा फोटो व्हिडिओ लय भारी येते, पण एक नंबर क्वालिटी ती.
एक नंबर येतात,
हे बघा, आणि हेच जर मी इंडोअर घेतलं ना नाईटला वगैरे किंवा मॉर्निंगला जरी घेतलं तरी असा इफेक्ट भेटत नाही. असा हा बेस्ट टाइम आहे डायरेक्ट व्हिडिओ फोटोला, आणि त्यात ग्रीनरी असली ना बॅकग्राऊंडला तर अजूनच भारी वाटतं.
एक नंबर.
आता आहे ना आम्ही मामाची त्यांची विहीर बघायला चाललेलो आहे. त्यांच्या विहिरीला ना लय पाणी लागलं म्हणताय, तर सागरची गाडी घेऊन चाललोय मी आणि अरविंद. तर आता ना आम्ही मामाच्या विहिरीच्या तिथं आलेलो आहे. हे बघा ही त्यांची विहीर, पाण्याचा आवाज येतो अरविंद.
हो ना, वरतीच डायरेक्ट
ती खोले, अरे बरंच पाणी राहील हा.
पाणी नाही लागलं.
मस्तच पाण्यास ताण नाही त्यांना. पहिले जेव्हा विहिरीचं काम चालू होतं ना, सगळ्यांना टेन्शन आलं होतं, अरे कधी पाणी लागतं कधी पाणी लागतं. आणि फायनली त्या विहिरीला पाणी लागलं तर इतकं आलं पाणी की टेन्शन नाही आता. असं वाटतंय ते पाणी वरती आलं पाहिजे कुठून तरी. पण यांनी मोटर बिटर बसवली नाही का रे अजून? बसवलेली नाही. मोटरच आहे ना अरविंद?
बसल हे काय, हे काय.
हा पाईप मोटरचाच आहे ना, म्हणजे अजून पाणी जायची सोय नाही केली वाटतं. पण आहे की नाही? तरी एखाद्या टायमाला येऊ आपण इकडे चिकन पार्टी करू.
इथं वावरात.
वावरातलं मज्जा येईल डायरेक्ट. आपली पुरी गँग घेऊन यायची, पाणी बिणी ओढायचं मस्त, आणि इथं चिकन पार्टी करायची, आणि इथंच झोपायचं टेंट टाकून. काय विहिरीत खेत्रा?
थेतरा. हा.
या विहिरीत खेत्रा आहे, त्याला खेकडा म्हणायचंय.
हा.
तो काय म्हणतो, काय म्हणतो तू सांग ना, काय म्हणतो?
थेतरा.
खेत्रा. हर्षदन ते पण आले पळत पळत. मला म्हटलं पुढं नको येऊ, माग होतो म्हणतो, सवय रोजची. ए डॉन मागो. आणि इकडून आहे ना मम्मी आणि अंशिका आणि दीदी पण आली आहे. अंशू चलती घरी, चल चल घरी जाऊ आपण, चल. आम्ही अमोलला आले आले नाव ठेवले, लगे आंघोळ बिंगोळ करून रेडी झाला. पण ते टाकल्याचं काय? हा? सागर तू आवर रे, तू पुण्याचा दिस.
पोषक येतो.
तू कुठला आहे, बाबऱ्याचा आहे का मग? <laughs> सासूरवाडी सागरची बाबरा. तर आता आहे ना सागरकडे ना दूध काढायचं मशीन आहे. सागर आहे ना दूध वगैरे काढायचं काम पडलं ना त्या मशीननेच काढतो.
तर गाई बाईला कधी आंघोळ घाल रे. तू करत नाही, त्याला घालत नाही वाटतं आंघोळ. हे बघ, असं दूध चाललंय याच्यात. मॅडम, ऑलमोस्ट आता 3-4 घंटे आले, होती की नाही बिर्याणी?
दमबडीची दमन केली की छान होईल ती.
काही या ठिकाणी आता बिर्याणी आलेली आहे, सगळ्यांनाच भूक लागलेली आहे. बिर्याणीला भरपूर वेळ लागला. आता फायनली थोड्या वेळात ताटात पण येईल आपल्या. ए यार, खाऊन सांगा काही झाली, जमली का? अरविंद, जमली का? बेडा मग फटाफटा खाऊन टाका, संपून टाका. तर काही आम्ही मस्तपैकी कूलर लावून दिलेलं आहे. जेवण झालं, बिर्याणी मस्त आली होती, फक्त थोडीशी तिखट झाली होती. त्याच्यानंतर आम्ही बाहेर गेलो, सगळेजण लस्सी वगैरे पिऊन आलोय आणि त्याचबरोबर वेळ झाली आजचा ब्लॉग या ठिकाणी एंड करायची. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.